ओम स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोतेहो नमस्कार. आज आपण श्रीयुत अशोकजी रेळेकर यांच्या लेखातील उर्वरित भाग ऐकणार आहोत. श्रीयुत रेळेकर स्वामी लिहितात, श्रीमद अभंग ज्ञानेश्वरीचा चालू वर्षात पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. ज्ञानेश्वरीला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने दोन हजार चार साली मला झालेला स्वप्न दृष्टांत येथे लिहिल्या वाचून राहवत नाही. त्या साली मी अभंग ज्ञानेश्वरीची एका पाठोपाठ एक अशी पारायणे करीत होतो. सात पारायणे पूर्ण झाली आणि अचानक स्वामीजींच्या थोरपणाविषयी विचारांच्या एकामागून एक अशा लाटा येऊ लागल्या. पहिल्या दिवशी असे विचार आले. मी म्हटलं, पावस भूमीला आमचे प्रणाम आहेत, जेथे आमच्या मोक्षदायी सद्गुरूंनी अवतार घेतला, ज्या पावित्र्याने स्वामीजींनी आम्हा अनुग्रहितांना आध्यात्मिक अंतर्दृष्टी प्राप्त करून दिली, ते त्यांचे पावित्र्य निष्कलंक राहत असे. त्यांच्या सहज कर्मात नीती जिवंत राहून वावरत असायची. त्यांच्या त्या परमशांतीच्या सानिध्याने आजूबाजूचा निसर्ग देखील नेहमीपेक्षा जास्त जिवंत वाटत असे. नंतर असा विचार आला की पूज्य स्वामीजी आपलं स्वतःच जीवन जसे जगले तसं जीवन जगणं समाजातील सर्व स्तरातील माणसांना शक्य आहे. मात्र त्यांनी स्वामीजींच्या एखाद्या सद्गुणांचं चिंतन करायला हवं आणि प्रार्थना करायला हवी. त्या काळी गुरुबंधूंशी खूप चर्चा व्हायची. त्यावरून मला समजून यायचे की एखाद्या व्यक्तीच्या डोक्यात उलट सुलट विचारांचा गोंधळ असला तर स्वतःच्या शील सामर्थ्याने आमचे स्वामी तो गोंधळ दूर करीत आणि त्याला शांती प्राप्त करून देत. आमचे सद्गुरू स्वामी स्वरूपानंद स्फटिकाप्रमाणे निर्मल होते. त्याचा त्यांनी अनुग्रह देऊन त्यांचा त्यांनी अनुग्रह देऊन स्वीकार केला. त्या सर्वांच्या मनाचे प्रतिबिंब त्यांच्या चित्तात उमटायचे. त्यामुळे कोणत्या अनुग्रहिताला कसे आणि कोणत्या पद्धतीने सहाय्य केले पाहिजे हे स्वामींना अचूक माहीत असायचे. त्याप्रमाणे ते आम्हाला अंतर्यामीच्या साधनेमध्ये पुढे नेत. पूज्य स्वामीजी अशा गुणवत्तेचे सद्गुरू होते की ते ज्या सहज स्थितीत असत किंवा स्वामीजी ज्या ब्रह्मस्थितीत असत त्या स्थितीचा किंचित का होईना आपल्या शिष्यांना अनुभव देऊ शकत असत. मुखाने ते जे सांगत तेच तत्व ते जगतही असत. त्यांच्या कृपा कटाक्षात जे जे आले त्या सर्वांचा त्यांनी त्यांच्या योग्यतेनुसार पारमार्थिक जीवनासाठी उत्तम गती दिली. खरोखर त्या काळातील आम्हा सर्व अनुग्रहित भक्तांच्या शरीरावरील रोमांच्या जिव्हा झाल्या आणि त्या सर्व जिव्हांनी आम्ही हरी स्वरूप पूज्य स्वामीजींची थोरवी गायली तरी देखील अपुरी पडेल. इतकं स्वामी स्वरूपानंदांचं संतपण आणि थोरपण अपार आहे. नंतर दुसरा दिवस उजाडला. पुन्हा स्वामीजींच्याच विषयी विचार येऊ लागले. मनात आलं की स्वामी स्वरूपानंदांसारखा करुणामय दयामय संत त्यांच्या काळात कोणीही नव्हता आणि आजही नसेल. प्रत्यक्ष आचरणात, वाणीत आणि कृतीत स्वामीजींच्या समभावाला यत्किंचितही उणेपण नसायचे. एवढा समदर्शी सत्पुरुष चालता बोलता पाहायला मिळणं ही मोठ्या भाग्याची गोष्ट होती. भगवान ज्ञानदेवांचे सर्व साहित्य आजच्या मराठीत महाराष्ट्रीयन जनांना देऊन जो उपकार त्यांनी आपल्या सर्वांवर करून ठेवला त्याचे आपण उत्तराई कसे होणार? त्यांनी लिहिलेलं हे संत साहित्य हेच त्यांचं स्वतःचं जीवनचरित्र आहे असं मला मनापासून वाटतं. त्यांनी जे काही लिहिलं आणि जे काही सांगितलं त्यापासून त्यांचं स्वतःचं वर्तन कधीही ढळलेलं नव्हतं. समाधी घेताना दिसून आलेला त्यांचा धीरोदात्तपणा, छत्तीस तास सतत प्राण मस्तकात ठेवताना जाणवलेलं त्यांचं योग नैपुण्य आणि अंतिमतः चित्तमध्ये विलीन न होता लोककल्याणासाठी ब्रह्मापासून अलग करून ठेवण्याचे त्यांचं योग सामर्थ्य पाहिलं की असं वाटतं की भारतात सुद्धा त्यांच्या तोडीचा योगी सत्पुरुष सापडणं कठीण आहे.
कठीण असावं. असा विचार करीत करीत शेवटी मी या निष्कर्षावर आलो की पूज्य स्वामीजींना एका पारड्यात बसवलं आणि दुसऱ्या पारड्यात त्या काळातील महाराष्ट्रातील सत्पुरुष बसवले तर स्वामीजींचंच पारडं जड होईल आणि खाली राहील. आणि मग तिसऱ्या दिवशी पहाटे स्वतः स्वामीच स्वप्न दृष्टांतात आले. पाहिलं की ते सावकाश चालत एका पारड्यात जाऊन बसले, तराजूच्या एका पारड्यात जाऊन बसले. पण पारडं वरच राहिलं. दुसरं पारडं तोपर्यंत माझ्या दृष्टीला पडलेलं नव्हतं. स्वामीजींचं पारडं वरच राहिलं हे पाहून मन थोडं खट्टू झालं. मग मी दुसऱ्या पारड्याकडे पाहिलं. पाहतो तर त्या पारड्यात अभंग ज्ञानेश्वरी होती आणि तेच पारडं खाली राहिलेलं होतं. अभंग ज्ञानेश्वरी असलेलं पारडं जड होऊन खाली राहिलं होतं. हे पाहून प्रथम मन नाराज झालं. वाटलं की स्वामींपेक्षा अभंग ज्ञानेश्वरी मोठी कशी? पण खूप विचारांती मला वाटलं की स्वामी सांगतायत की आता बडबड पुरे झाली, ज्ञानेश्वरीत सांगितल्याप्रमाणे अभ्यास कर. खरोखर ज्ञानेश्वरी किंवा अभंग ज्ञानेश्वरी ही कोणाही सत्पुरुषांपेक्षा थोर आहे. किंबहुना ज्ञानेश्वरी ग्रंथ हे दस्तूर खुद्द भगवान श्रीकृष्णच आहेत. या ठिकाणी श्रीयुत अशोकजी रेळेकर स्वामी यांचा हा लेख पूर्ण होतोय, ज्या लेखाचं नाव होतं पूज्य स्वामींनी दिलेला एक आध्यात्मिक अनुभव. धन्यवाद. हरिओम तत्सत. उद्या आपण श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू स्वामी स्वरूपानंद महाराज यांच्या श्रीयुत श्रीकांत उर्फ बाबूराव देसाई यांनी सांगितलेल्या पवित्र आठवणी हा लेख ऐकायला सुरुवात करणार आहोत. धन्यवाद.